काल एस I टीला एकतीस जानेवारीपर्यंत सुदर्शन घुलेची कस्टडी मिळाली. ही कस्टडी मागत असताना सुदर्शन घुलेचा पासवर्ड अजूनही उघडलेला नाही, म्हणजे सुदर्शन घुलेच्या फोनमध्ये नक्की काय आहे हे अजूनही माहिती पडलं नाही. हे कारण सांगत एस I टीनं सुदर्शन घुलेची कस्टडी मागितली आहे. आता या सुदर्शन घुलेच्या एस I टीला कस्टडी भेटल्यानंतर वाल्मिक कराडचा पाय अजूनच कसा खोलात जाणार आहे याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. एस I टीला सुदर्शन घुलेची एकतीस जानेवारी पर्यंतची कस्टडी मिळाली. ही कस्टडी कधी तर काल मिळाली. आता ही कस्टडी मागत असताना सुदर्शन घुलेच्या मोबाईलचा पासवर्ड घुले देत नाहीये, त्यासंबंधी कस्टडी हवी आहे असं कारण एस I टीनं सांगितलं. म्हणजेच काय तर सुदर्शन घुलेला थर्ड डिग्री सुद्धा लावण्यात येऊ शकते असा एकंदरीत वरवर अंदाज लावता येऊ शकतो. आता सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे, कारण अगदी खंडणीची धमकी देण्यापासून तर अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना मारहाण करण्यापासून तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येशी डायरेक्ट संबंध असेपर्यंत सुदर्शन घुले हा प्रत्यक्ष त्या आरोपामध्ये किंवा त्या गुन्ह्यामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरला सुदर्शन घुले, विष्णू चाटे, वाल्मिक कराड हे सगळी मंडळी विष्णू चाटेच्या ऑफिस बाहेर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. जवळपास दहा ते पंधरा मिनिट त्यांच्यामध्ये चर्चा झाली. त्याच दिवशी सुदर्शन घुले हा अवादा कंपनीत गेला आणि याच दिवशी शिंदे यांनी एफ आय आर दाखल केली, म्हणजे आम्हाला खंडणी मागण्यात येते या संबंधीची ती एफ I R होती. त्याच दिवशी वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून अवादा कंपनीच्या शिंदे यांना धमकी दिली की सुदर्शन सांगत आहे तशा पद्धतीचं काम करा, नाहीतर आम्ही तुमचे हातपाय तोडू, अशी एकंदरीतच धमकी विष्णू चाटेच्या फोनवरून दिली. परत सुदर्शन घुले हा सहा डिसेंबरला अवादा कंपनीत गेला, तिथल्या अधिकाऱ्यांना मारहाण केली. तोच वाद सोडवण्यासाठी संतोष देशमुख देखील तिथे गेले. गावकरी आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये हातापाई झाली. यासंबंधी सोनवणे यांनी सुदर्शन विरोधात ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल केली. त्या दिवशी सुद्धा विष्णू चाटे, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्या फोनवरून एकमेकांसोबत बोलणं झालंय असं सी डी आर रिपोर्टमध्ये स्पष्ट झालंय. ज्या दिवशी सुदर्शन घुले याची गाडी सापडली त्याच दिवशी सुदर्शन घुलेचा फोन देखील पोलिसांच्या ताब्यात आला. मग तेव्हापासून ते आतापर्यंत सुदर्शन घुलेचा पासवर्ड उघडण्यास अजूनही पोलीस प्रशासनाला यश का आलं नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण आता विज्ञान इतकं समोर गेलंय की फोन हरवला तरी सुद्धा त्यामधला सगळा डाटा रिकव्हर करता येऊ शकतो, हे पोलिसांना सहज शक्य होतं. मात्र हे जाणीवपूर्वक होतंय का, मुद्दाम वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत का, असा सवाल आता महाराष्ट्रामध्ये उपस्थित होतोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये सुदर्शन घुले याचा फोन महत्त्वाचा तर आहेच, पण त्याही सोबत नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्याच दिवशी दुपारी तीन वाजता वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये साडेतीन वाजेपर्यंत काहीतरी संवाद झाला आणि हे सगळं बोलणं विष्णू चाटेच्या फोनवरनं होत होतं, सुदर्शन घुलेच्या फोनवरनं होत होतं. मग सरपंच संतोष देशमुख यांना कसं मारायचं या संबंधीचं बोलणं होत होतं का, हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. म्हणून सुदर्शन घुले याचा फोन तर महत्त्वाचा आहेच, पण त्याही सोबत विष्णू चाटे याचा देखील फोन महत्त्वाचा आहे. तो असं सांगतोय की मी नाशिकला गेलो, तिथे मी माझा फोन फेकून दिला, पण तो नक्की कुठे फेकला या बाबतीत अजून मला काही माहिती नाही. म्हणजे एकंदरीतच काय तर तो चौकशीमध्ये त्याचा फोन नक्की कुठे आहे हे सांगत नाहीये. मग सुदर्शन घुलेच्या फोनचा पासवर्ड प्रशासनाला अजूनही उघडता येत नाही, हे पोलीस प्रशासनाचं अपयश म्हणावं लागेल का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरपासून ते नऊ डिसेंबरपर्यंत सातत्यानं वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले या सगळ्या आरोपींमध्ये सातत्यानं संवाद चालू होता. इतकंच नाही तर वाल्मिक कराड हा धमकी देतोय अशी माहिती सुद्धा संतोष देशमुखांनी त्यांच्या पत्नीला दिली होती. मग सातत्यानं हे सगळे फोन कॉल चालू आहे, सी डी आर रिपोर्टच्या माध्यमातून हे सगळं सिद्ध झालेलं आहे, तरी सुद्धा सुदर्शन घुलेचा फोनचा पासवर्ड अजूनही एस आय टीला किंवा पोलिसांना का सापडला नाही असा सवाल आता अंजली दमानियासहित इतर अनेक विरोधी नेत्यांनी सुद्धा उपस्थित केलाय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? पोलीस कस्टडीमध्ये किंवा एस आय टीच्या कस्टडीमध्ये आता एकतीस जानेवारीपर्यंत सुदर्शन घुले हा राहणार आहे. मग हा असताना किंवा त्याला थर्ड डिग्री सुद्धा दिल्या जाऊ शकते. या थर्ड डिग्रीच्या चौकशीमध्ये सुदर्शन घुले अजून काहीतरी नवीन माहिती सांगेल का? सुदर्शन घुलेचा पासवर्ड समोर येईल का? सुदर्शन घुलेच्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ आहे, ज्या रेकॉर्डिंग आहे किंवा जोही काही डाटा आहे हा पोलिसांना एकतीस जानेवारीपर्यंत भेटेल का? आणि यामुळे वाल्मिक कराड आणखीनच खोलात जाईल का? विष्णू चाटेचा मोबाईल सापडण्यामध्ये सुद्धा सुदर्शन घुलेच्या मोबाईलची महत्त्वाची भूमिका असणार आहे का? याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.